आज मेगाब्लॉक आहे आणि कुठे आहे तर वाशी आणि ट्रान्स हार्बर मार्गावर आज मेगाब्लॉक घेण्यात येतोय. विविध अभियांत्रिकी कामांसाठी पाच तासांचा मेगाब्लॉक घेणार घेण्यात येणार असल्याची माहिती आहे. ठाणे ते वाशी आणि नेरूळ दरम्यान अप आणि डाऊन मार्गांवर हा ब्लॉक असेल आणि मध्य रेल्वेवर सीएसएमटी ते विद्याविहार दरम्यान ब्लॉक घेण्यात येतोय. पश्चिम रेल्वेची मात्र आजच्या मेगा ब्लॉकमधून सुटका झालेली आहे. विविध अभियांत्रिकी कामांसाठी पाच तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. पश्चिम रेल्वेवर आज मेगा ब्लॉक नाही, मात्र ठाणे आणि वाशी ट्रान्स हार्बर मार्गावर आज मेगा ब्लॉक असणार आहे. अधिकची माहिती करण्याचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, मध्य रेल्वेवर जो सीएसएमटी ते विद्याविहार दरम्यान ब्लॉक आहे आणि ट्रान्स हार्बर मार्गावर जो ब्लॉक आहे पाच तासांचा सांगण्यात येतोय, मात्र किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असेल?
खरंच आपण जर पाहिलं तर आज मध्य रेल्वेच्या आणि विविध अभियांत्रिकी कामासाठी हा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते विद्याविहार या स्थानकादरम्यान अप आणि डाऊन या दोन्ही धीम्या मार्गावर सकाळी दहा पंचावन्न ते दुपारी तीन पंचावन्न वाजेपर्यंत हा दुरुस्ती करण्यात येणार आहे. त्यासाठी हा ब्लॉक असणार आहे. दुरुस्तीनंतर डाऊन धीम्या मार्गावरील लोकल ज्या आहेत तोपर्यंत त्या जलद मार्गावर चालवण्यात येणार आहे. याचा परिणाम जो आहे तो मस्जिद बंदर, सँडहर्स्ट रोड, चिंचपोकळी आणि करी रोड या स्थानकांवर असेल. या स्थानकावर कोणतीही लोकल जी आहे ती थांबणार नाहीये. आणि त्याचबरोबर ट्रान्स हार्बरचं जर पाहिलं तर ट्रान्स हार्बरवर ठाणे ते वाशी नेरूळ दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर सकाळी साडेदहा पासून ते दुपारी चार वाजून दहा मिनिटापर्यंत हा ब्लॉक असणार आहे. आणि या दरम्यान जे आहे ते ठाणे ते वाशी नेरूळ पर्यंत दरम्यानची जी ट्रान्स मार्गावरील जी हार्बर लोकल आहे ती पूर्णपणे बंद असणार आहे. त्यामुळे जर आपण पाहिलं तर आज रविवारची सुट्टी आणि या निमित्त जे बाहेर पडणार आहेत किंवा पर्यटक येणार आहेत त्यांना याचा जे आहे ते त्रास सहन करावा लागणार.
हम्म हम्म
त्याचबरोबर प्रवाशांना सुद्धा आज गर्दीतून प्रवास करावा लागणार आहे. त्याचबरोबर एक महत्वाचं म्हणजे बदलापूर स्थानकात सुद्धा काल रात्रीपासून नाईट ब्लॉक घेण्यात आला होता. तो जो आहे तो आज सकाळी सहा वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात आला होता. त्यानंतर आता त्याची वाहतूक सुद्धा जी आहे ती आता सुरळीतरित्या सुरू झालेली आहे. त्यामुळे हा आज रविवारचा मेगा ब्लॉक होता. पश्चिम रेल्वेवर आज कोणताही ब्लॉक नाहीये, त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांना दिलासा.
हो, अगदीच. नाही, बरोबर. दुपारच्या सत्रामध्ये जे प्रवासी प्रवास करतील त्यांचा कुठेतरी खोळंबा होण्याची शक्यता. धनंजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.